Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
राळेगाव येथे तलाव उद्यान परिसरात महाराष्ट्र राज्य कर्मचारी संघ ठाणे, अंगणवाडी शाखा राळेगाव व कळंबची मीटिंग संपन्न. राळेगाव येथे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ ठाणे शाखा राळेगाव व कळंबची मीटिंग घेण्यात आली. मीटिंगमध्ये झालेल्या मानधनवाढीचे स्वागत व पुढील लढ्याबाबतची माहिती देण्यात आली. आपण अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी आपल्या मानधनवाढीच्या इतर विषयांसाठी अनेक आंदोलने केली होती. त्यावेळी आपल्याला काही काळ बेमुदत बंद पण करावा लागला होता. तेव्हा आपल्या मानधनात 3000 रुपये मानधन देण्यात आले. त्याबद्दल आपण शासनाचे स्वागत करीत आहे. पण उर्वरित राहिलेले मानधन हे प्रोत्साहनपण लवकर देण्यात यावे, याकरिता राळेगाव तालुका, कळंब तालुका अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची राजेश सिंग युनियनचे सरचिटणीस मुंबई, विजयाताई सांगळे जिल्हाध्यक्षा यवतमाळ जिल्हा, लताताई माटे अध्यक्षा राळेगाव तालुका, चंद्रकला बर्डे अध्यक्षा कळंब तालुका, लताताई रेवडे, लताताई अवतारे यांच्या प्रमुख उपस्थितीत व मार्गदर्शनात ही मीटिंग संपन्न झाली. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
अंगणवाडी केंद्रात तिचे काम संपले की तिला जाऊ द्या. ग्रॅज्युएटी ज्या दिवशी होईल त्याची ड्युटी 6 तास 7 तास होते ना. तुम्ही तिला बसून ठेवण्यामध्ये काय प्रयोजन आहे? आणि बसून तरी काय करणार आहे ती? आणि शेवटी तुम्हाला माहिती आहे की मालक नोकरचे कामकाज मध्ये काय बदल करायचे ते अधिकार कोणाला आहे? मालकाला आहे ना. समजा तुमच्या घरी शेतात एखादी मजदूर आला तर तुम्ही मजदूरला सांगणार ना काय काय काम करायचे तुला, की मजदूर सांगणार तुम्हाला? मालक सांगणार. तुमचा मालक सरकार आहे, सरकारने ही वाढ केलेली आहे कामामध्ये 2 तास, युनियनचा काही दोष नाही आहे.